नमस्कार मित्रांनो, आरोग्य कर्मचाऱ्या कर्मचारी यांचा मागील बऱ्याच दिवसा तेवीस दिवस चाललेला आपला हा आंदोलन शासनाने आपल्याला ज्या काही मान्यता आणि आपल्या मागण्या मान्य केल्या आहेत, त्या मागण्या कशा प्रकारे मान्य केल्या आहेत ते आज आपण समजून घेऊयात. प्रथमतः आधी आपण समजून घेऊ घेऊया तत्वता मान्यता म्हणजे काय आणि त्या शब्दाचे महत्त्व यात काय आहे. बघा, शासन किंवा मंत्रिमंडळ कोणत्याही मागणीस मुळात सिद्धांत मान्य देते. याचा अर्थ असा होतो की शासनास ती मागणी योग्य, न्याय व अंमलात आणण्याजोगी वाटते. मात्र त्या निर्णयाची प्रशासकीय, कायदेशीर, आर्थिक व तांत्रिक प्रक्रिया पूर्ण होणे आवश्यक असते. त्यामुळे लगेच आदेश लागू होत नाहीत, पण मागणीसाठी सकारात्मक भूमिका यातून स्पष्ट होते. मग आंदोलनातील मागण्या तत्वता मान्यता झाल्यानंतरची पायरी काय असते ते बघा. आता पहिला आहे धोरणात्मक निर्णय. बघा, आरोग्यमंत्री शासन स्तरावर मागण्या मान्य झाल्याचे सांगितले जाते. मग दुसरा मुद्दा काय त्याच्यात, शासकीय नोंद, जी आर किंवा पत्रव्यवहार, त्याची नोंद शासन शासन स्तरावर करून संबंधित विभागांना आदेश जारी केले जातात. त्याच्यात तिसरा मुद्दा, प्रशासकीय प्रक्रिया यामध्ये काय महत्त्वाची आहे आणि काय असते. वित्त विभागाकडून मान्यता मिळते, कायदेशीर बाबींची पडताळणी, पदनिर्मिती, भरती, सेवा शर्ती संबंधी आदेश. त्याच्यानंतर एक चा चौथा मुद्दा आहे बघा, अंमलबजावणी व आदेश कशा प्रकारे असतात. प्रत्यक्ष अंमलबजावणीसाठी जिल्हा परिषद, आरोग्य विभाग, आयुक्तालय यांना आदेश काढले जातात. पाचवा मुद्दा आहे त्याच्यात बघा, प्रत्यक्ष लाभ व कारवाई. मग प्रत्यक्ष लाभ व कारवाई कशा प्रकारे होती? कर्मचारी, अधिकारी यांना हक्क समायोजन, वेतन श्रेणी, सेवा नियम, बदली, पदोन्नती इत्यादी लाभ लागू होतात. मग तत्वता मान्यतेचे फायदे काय आहेत आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना? त्याच्यातला पहिला फायदा बघा, मागणीसाठी दीर्घकालीन कायदेशीर प्रशासकीय प्रक्रिया सुरू होते. दुसरा मुद्दा आहे, आंदोलनाचा सकारात्मक परिणाम त्वरित दिसतो. तिसरा मुद्दा आहे, शासनाच्या पातळीवर मागणी योग्य असल्याचे शिक्कामोर्तब होते. हे तत्वता मान्यतेचे फायदे आहेत आपल्याला. मग त्याच्या मर्यादा काय आहेत बघूया. पहिली मर्यादा काय आहे, अंतिम जी आर आदेश निघेपर्यंत प्रत्यक्ष लाभ मिळत.